आजच्या दिवसाची सुरुवात एवढी भारी झाली ना, कारण रात्रभर रिमझिम पाऊस चालू होता आणि सकाळी असं मस्त ऊन पडलं. जेव्हा रात्रभर पाऊस चालू असतो आणि सकाळी ऊन पडतं ना, तेव्हा एकदमच असं फ्रेश वाटतं. सकाळी उठले, हे तर दोघं झोपलेले होते. त्यानंतर ना जे कालचे कपडे होते ना, म्हणजे जीन्स वगैरे ना लवकर सुकत नाहीत. आता पावसाळ्यामध्ये हेच असतं आणि दुपारी 12-1च्या दरम्यान तर आता पाऊस येतोच. आता जूनमध्ये पाऊस येतो, पण ह्या वर्षी तर मेमध्येच यायला लागला आहे. एकदम जसं पावसाळा सुरू झाल्यासारखंच झालं आहे. तर जे कालचे कपडे होते ना, जीन्स वगैरे, मग ते असे बाहेर उन्हामध्ये टाकले आणि मग त्यानंतर ना मस्त असा चहा बनवला. जोपर्यंत चहा पित नाही तोपर्यंत सकाळ अशी दिवसाची सुरुवात मस्त झाल्यासारखी वाटत नाही. मला तर चहा एवढा आवडतो, मग मस्त चहा घेतला. आणि बाकीचे जे कपडे होते ना, म्हणजे आंघोळ्या वगैरे तर काय अजूनपर्यंत झाल्या नाहीत, <laughs> आता सकाळचे 8 वाजले. पण जे आधीचे कपडे होते ना, 8 ते 10 दिवसापासून पाऊस होता, मग बाकीचे काही कपडे मी धुवून टाकायचे, पण काही कपडे ना तसेच ठेवून दिले होते, जे की सुकत पण नाहीत आणि मग घरामध्ये जर टाकले तर उबट वास येतो, त्यामुळं मग ते तसेच ठेवले होते. जीन्स वगैरे किंवा यांच्या कामाचे कपडे, टॉवेल या त्या गोष्टी, म्हणजे जाडसर ना कपडे सुकत नाहीत, मग ते तसेच ठेवले होते. म्हटलं चला आज ना मस्त असं ऊन पडले, मग सकाळीच ते धुवून टाकते, बाकीचे कामं राहून देते. आणि तसा शौर्य ना 8 वाजता उठतो आणि बेबीचं काय उठणं झोपणं एकदम टाईमात नसतंच, तो कधी उठतो काय, त्यामुळं ना मग पटकन कपडे धुवायला घेतले, कारण की एकदा तो जर उठला ना मग त्यालाच बघता बघता टाईमपास होतो आणि मग बाकीचे कामं राहून जातात. म्हणजे घरातले कामं ते नंतर होतात, ते नंतरच करते मी, पण कपडे वगैरे असतात ना ते आधी धुवून टाकलेले बरे असतात, जेणेकरून मग उन्हामध्ये ते लवकर सुकतात पण, त्यामुळं आधी कपडे धुवायला घेतले. कपडे धुवून झाल्याच्या नंतर मग नाश्ता केला, कारण तोपर्यंत शौर्य उठला होता. शिरा आणि दूध दोघांनी नाश्ता घेतला. त्यानंतर ना बाळ पण उठलं होतं, मग त्याला त्याची आधी आंघोळ असते, त्याची मस्त अशी मालिश केली ना, आता त्याला भरपूर गोष्टी कळायला लागल्यात. म्हणजे मालिश करताना मस्त हसतो आणि बोलणं पण त्याला आता मस्त कळायला लागलं आहे, कारण आता तो 2.5 महिन्याचा झाला आहे. खूप जणांच्या कमेंट्स आहेत की बेबीचं फेस रिव्हील कर, तर जेव्हा बेबी 3 महिन्याचा होईल ना तेव्हा त्याचं फेस रिव्हील नक्कीच होणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला असेच कनेक्ट राहा. त्याला आंघोळ वगैरे घातली आणि मग बाकीचा जो घरातला पसारा तो तसाच होता. आणि मग शौर्य ना त्याला झोका देत होता, त्याला आंघोळ करून मी झोळीमध्ये टाकलं आणि मग घरातले बाकीच्या गोष्टी आवरायला लागले. शौर्य त्याच्याकडे एवढं लक्ष देतो ना की बसच, म्हणजे बाकीचे सगळे कामं मला मस्त निवांत करता येतात. तुमच्या खूप कमेंट असतात की तू जेव्हा काम करते तेव्हा तुझं बाळ कोण पाहतं, तर शौर्य खूप त्याला सांभाळतो.
बेबीची आंघोळ झाली की लगेच मग शौर्याची आंघोळ. आता तो त्याच्या हाताने आंघोळ करतो, पण त्याच्या डोक्याला टाके आहेत ना, म्हणजे तो पडला होता. मी फरशी पुसून घेतली आणि त्याला एक साईडने जा म्हटले, पण तो टीव्हीच्या नादात पाण्यातूनच गेला आणि फरशीचा कोपरा त्याच्या डोक्याला लागला आणि त्यामुळं ना त्याला 2 टाके पडलेत. मग त्यामुळं ना त्याला आंघोळ वगैरे व्यवस्थित करता येत नाही किंवा मग शर्ट वगैरे जर घालायचं असेल तर पण तो पण व्यवस्थित घालता येत नाही. त्यामुळं मग आता एवढ्यात तर ना मीच त्याचा आवरते, नाहीतर मग ना तो त्याच्याच हाताने आवरतो, कारण मी जर त्याला चोळून जाळून आंघोळ घातली ना तर त्याला अजिबात आवडत नाही. त्यामुळं हे बघा असे झालेत आता 2 टाके आणि जास्त ते मिळून आले, खोल लागलं होतं ना, त्यामुळं मग डॉक्टरनी टाके टाकायला सांगितले होते. आणि ते एका चुकीमुळे ना त्याला एवढं लागलं, पण असं मलाही काय वाटलं नव्हतं त्याला लागावं आणि त्यालाही वाटलं नव्हतं की मला लागेल. त्यानंतर ना मी आंघोळ केली.
तर आत्ताच माझी आंघोळ झाली आणि आता वाजलेले आहेत 11. सगळ्या गोष्टी बाकीच्या ज्या आहेत त्या आवरून झाल्या. आता स्वयंपाक बनवायचा आहे. 11 वाजलेत आणि मी 12 वाजता जेवण करते. एक तासामध्ये कसाही स्वयंपाक पटकन होऊन जातो, कारण की बेबीला जर आंघोळ घालून जर त्याला झोपी लावलं तर मग तो खूप जास्त वेळ झोपतो आणि तोपर्यंत मग बाकीची कामं माझी होऊन जातात. तर आता स्वयंपाक बनवायचा, मला तर दम लागला आहे, कारण सगळ्या काही गोष्टींना एकदम अशा फास्ट फास्ट कराव्या लागतात. पहिल्यासारखं बिलकुलच काही राहिलेलं नाही आहे. एकदम म्हणजे कसं माझं जे रुटीन आहे ना रोजचं, ते बेबीच्याच मनाने चालतं. ते जेव्हा उठल तेव्हा त्याला घ्यायचं. आणि आता थोडा थोडासा त्याचा आवाज यायलाच लागला आहे, कारण आता भरपूर वेळ झाला आहे. त्याची आंघोळ जवळपास मी 9:30 9:45च्या दरम्यान घातली होती. त्याने सू वगैरे जर केली ना तर मग त्याला जाग येते, कारण की ओला होतो ना आणि त्याला सू केलेली ना अजिबात अशी सहन होत नाही. आणि मला 2-3 अशा कमेंट्स पण आल्या की तू डायपर वगैरे यूज नाही करत का? तर बाहेर जर जायचं असेल ना कुठं तरच मी डायपर यूज करते, घरात तर अजूनपर्यंत केले नाही. पण आता इथून पुढे कदाचित करावेच लागतील, कारण की थंडीचे दिवस आहेत, पावसाळ्यामध्ये शक्यतो कपडे पण सुकत नाहीत. कपडे सुकायचं पण एवढं काही नाही, पण थंडीच्या दिवसामध्ये ना बेबी जास्त वेळ सू करतो आणि मग त्याची झोप होत नाही, चिडचिड होते, त्यामुळं आपलीसुद्धा चिडचिड होते. त्यामुळं आता इथून पुढे मी त्याला डायपर यूज करणार आहे. आणि मी आता जे आपले पॅम्पर्स किंवा हगीज जे भेटतात ना ते यूज करते. म्हणजे आता कालपासून मी त्याला ते वापरायला लागले पावसामुळं. पण आता इथून पुढे ना मी ते ऑर्डर केलेत एक आपले ते बघा वॉश करू शकतो आपण ते डायपर, जे की आले की मी तुमच्यासोबत ते शेअर करेलच आणि त्याचा रिव्ह्यू पण शेअर करेल की ते कसे म्हणजे वापरल्यावरती ते चांगले आहेत की नाही. पण बघूयात म्हटलं ते यूज करून. रोज रोज पण डायपर घेणं पण तेवढं आपल्यासाठी पॉसिबल झालं पाहिजे. शौर्यासाठी झाल्यापासूनच त्याला मी पहिल्यापासून डायपर वापरले, कारण करायला पण कुणी नव्हतं आणि ते बाळाते वगैरे एवढे मी कधी कसे धुवू, त्यामुळे ना मी त्याला कंटिन्यू डायपर वापरले. पण आता याला इतक्या दिवस वापरले नव्हते, सगळ्या काही गोष्टी मम्मी होतीच करायला माहेरी. इकडं आल्यावरती काही नाही, इकडं आल्यावरती पण मी काय वापरले नाही, कारण उन्हाळा होता कडक. उन्हाळ्यामध्ये एवढं काय सू जरी केली तरी पण एवढं पटकन आपण त्याला बघतो, थंडीमध्ये तसं होत नाही.
तर चला, अजिबात मी जास्त बोलत नाही आता. खूप दिवसातून आज केस धुतलेत, कारण की वातावरणच असं होतं ना, जवळपास 8 ते 10 दिवसापासून नुसतं पाऊस, पावसाचं वातावरण. आता छान असं दरवाजामध्ये ऊन येतं आहे आणि मस्त असं लाईट नाही, त्यामुळं थोडासा चेहरा असा दिसतोय माझा, पण असो. चला तर मग आता स्वयंपाक बनवते आणि ब्लॉग असाच कंटिन्यू करा.
आज मस्त असा स्वयंपाक बनवला, मेथीची भाजी. आता तुम्ही म्हणताल तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये तुझ्यासारख्या मेथीच्याच भाज्या दाखवते, पण मेथीची भाजी डिलिव्हरीनंतर जास्त खाल्ली पाहिजेत. माझी 2 दिवसाड किंवा दिवसाड अशी मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी जेवणामध्ये असते. आणि माझं सारखं बाहेर लक्ष होतं, कारण कपडे मी टाकले होते सुकायला आणि पावसाचं एवढं वातावरण झालं होतं ना, 11-12च्या दरम्यान पाऊस येतोच, मग त्यामुळं ना मी सारखी बाहेर बघत होते. आणि मग मस्त बाजरीच्या भाकरी आणि मेथीची भाजी बनवली. तुमच्या खूप कमेंट होत्या की तांब्यामध्ये पाणी घेऊ नको, तर आज मी पातेल्यामध्ये पाणी घेतले भाकरीला लावायला. तोपर्यंतच ना स्वयंपाक होत नाही, कुठं पाऊस पण आला. मग जे बाहेरचे कपडे होते ना ते पटकन मी घरामध्ये घेतले आणि ह्या दरवाजातून ना इथं असं आतमध्ये पाणी येते. आता इथं मला असं काहीतरी करायचं की जेणेकरून ते घरात पाणी येणार नाही. बघूयात आता तिथं काहीतरी करावंच लागेल, कारण की अजूनपर्यंत तर पावसाळा, खरा पावसाळा तर अजूनपर्यंत चालू व्हायचा आहे. मग इथून पुढे तर किती पाऊस येईल काही सांगताच येत नाही. जूनमध्येच एवढा पाऊस आहे, त्यामुळं मग अजून सॉरी मेमध्येच एवढा पाऊस आहे तर जूनमध्ये काय होईल. तर जे कपडे होते ना ते मी घरामध्ये टाकले. गाई गाई झाली आता आमची, युगाई झाली आता. आम्ही मेकअप करणार आहे छान छान. हे पोट झाकून राहू दे ना, बाळाचं पोट झाकून ठेवायचं असतं. आमची गाई गाई झाली आता, आम्ही झोपातून उठलो. आता आम्हाला छान छान मेकअप करायचा, नवे नवे कपडे घालायचे.
आई प्लीज आई मांगोळी ना
तुझ्या मांडीवर
थोड्या वेळ लगेच होईल. कसं आज आज करतो ते बोललो
थोडंसं लांब व्हायचं असं इथपर्यंत. काय वाटतं खाऊया खायला.
काय काय ग काय डिक्की चिका डिक्की चिका.
लांबून बोलायचं का असं इतकं अंतर ठेवायचं. लय जवळ गेलं तर आपल्याला पण दिसत नाही ना, मग एवढं जवळ गेलं कसं काय दिसत.
कान बंद करून आलं असं.
<laughs> दादा,
अरे दादा कुठे?
शौर्य दादा,
तू यास नको ना म्हणून तेवढं दादा म्हणून की दादा दादा म्हणलं पाहिजे.
फक्त दादा म्हटलं पाहिजे का, शौर्य दादा नाही का? बर.
नाटक करून तोंडावर मोठ नको घालू असं.
हा ना, आता लय तोंडात बोटं घालायला शिकला. शी हात आहेत बाबू, शी हात तोंडात घालतो तू बघ.
पावडर लावायची, मेकअप करायचा.
खाऊ खाऊ लागत हिला, खाऊ लागत खाऊ.
हे बघ ओ आई, आई हे का तोंड करतो? मी घेतली त्याची पप्पी आज करतो.
हातावर नाही घ्यायची पावडर. तू काय करतो? तुला टाकेल ना लागेल वरती.
आमची बाली भूत दिसू आली रे, पण पावडर लावलं पर भूत भूत दिस आली, भूतनी दिस आली ती भूतनी आमची म्हणजे नाही.
पिल्लूचं आवरून झाल्याच्या नंतर ना ना जे जेवणाची भांडे होते ना मग ते घासले आणि धुणं पण धुतलं, कारण की सकाळी तुम्ही पाहिलं होतं मी एकदा धुणं धुतलं <laughs> जे आधीचं होतं. 4-5 दिवसापासून पाऊसच चालू होता ना, त्यामुळं ते आधीचे कपडे होते. आणि आज सकाळचे आंघोळ केल्याच्या नंतरचे कपडे ते पण राहिले होते धुवायचे, ते धुतले. आणि त्याच्यानंतर ना मी vlog कंटिन्यू केला, कारण की कसं कुठं कुठं कॅमेरा ठेवायचा आणि पहिल्यासारखं आता अजिबात रुटीन राहिलेलं नाही आहे. म्हणजे सगळं ना बेबीच्या मनाने चालतं, तो जेव्हा उठेल तेव्हा त्याला घ्यायचं, बाकी सगळं काम तसंच राहून द्यायचं, कारण हे घरी नसतात. आणि शौर्य तरी त्याला किती वेळ सांभाळणार, म्हणजे तरी तो ना भरपूर त्याला सांभाळतो, पण आता बऱ्यापैकी ना मलाच घ्यावं लागतं त्याला. तो आता इथं मस्त खेळतोय, 2 टाईम त्याची झोप झालेली आहे. एकदा सकाळी आंघोळ करून त्याला झोपी लावलं, मग तो बराच वेळ झोपला होता. त्याच्यानंतर परत त्याला घ्यायचं, धुणं धुताना पण तो सारखा जर रडायला लागला तर मग परत ते कपडे तसेच ठेवायचे, मग त्याला घ्यायचं. असं भरपूर गोष्टी होऊन जातात. आणि काही जणं म्हणतात मला की मिनी ब्लॉगला पण येतात कमेंट की काही 2 महिन्याचं बाळ आहे, पण 2 महिन्याचं बाळसुद्धा खूप त्रास देतं, खरंच खूप त्रास देतं कधी कधी. आता तसं तर शांत आहे, पण कसं कधी कधी देतो त्रास, मग असं वाटतं कधी कधी त्याला असं पाहिजे असतं की मीच त्याला घेऊन बसायचं, मग बाकीचे कामं तसेच पडतात. आणि स्वयंपाकाचं मी जास्त स्वयंपाक लवकर बनायचा प्रयत्न करते, कारण की बाकीचे कामांचं एवढं काही लोड घेत नाही, ते कधीही झाले तरी चालतील. स्वयंपाकाचं कसं मग मला जेवण टायमात करावं लागतं ना, त्याच्यामुळं. आता तुम्हाला सांगते, तुम्हाला दिसत असेल फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळं, पण आता 4ला 5 मिनटं कमी आहेत. शौर्य गेला आहे खाली खेळायला. आज त्याला मी फर्स्ट टाईम खेळायला पाठवलं आहे, कारण की म्हटलं आता उद्या त्याचे टाके वगैरे पण काढायचे आहेत. आणि थोडंसं एकदमच ते डोकं वगैरे आता बरं झालं आहे, म्हटलं आता उद्या काढायचे आहेत, मग त्याला म्हटलं थोड्या वेळ खेळून, त्याच्यामुळं तो पण खाली गेला आहे. हे पण घरी नाही आहे. आणि खूप जणींचं असं आहे, म्हणजे खूप मला कमेंट येतात की मग तू त्यांना का दाखवत नाही दाजींना. तर असं असतं, सकाळी जे मी जेव्हा उठले ना तेव्हाच ते कामावरती जातात, आणि त्याच्यानंतर ना ते दुपारी जरी आले तरी पण मी त्यांना व्हिडिओमध्ये घेत नाही, त्यांचं ते स्क्रिप्ट करते. ते जरी आले ना तरी पण जरी ते कॅमेरा चालू असला आणि ते आले तरी पण मग त्यांचा व्हिडिओ मी कट करते, कारण की <laughs> त्यांना आवडतच नाही व्हिडिओमध्ये यायला. तर चालले माझे थोडे थोडे प्रयत्न की या थोडंसं व्हिडिओमध्ये छान वाटतं जरासं. आता याचं कुई कुई चालू झालं आहे, आता चालेल झालं आहे, आता संपलं बिल आमचं, आता आता आम्हाला घ्यायचं, आता बाकी काहीच नाही, बोलायचं नाही, काहीच नाही. असं होतं. सगळेजण म्हणतात ना की व्हिडिओ बनवणं एवढं सोपं आहे, असं असतं. बेबीला घ्यावं लागतं आधी व्हिडिओ सगळं सोडून. हा बाबू, हो हा, हो हो, काय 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 झालं? हो हो, घेऊ का तुला?
घेऊ किती कळतंय, मी बोलले तरी शांत बसतो. किती कळतंय आता आम्हाला, सगळं कळायला लागलं माझ्या बबडूला. चला तर आता थोडंसं ना मी पडणार, कारण की कमराला खूप जास्त कळ लागते माझ्या. आता याला घेऊन थोड्या वेळ पडणार. परत 5-5:30ला आपलं जे संध्याकाळचं रुटीन आहे ते चालू होतं, कारण की संध्याकाळची 8ला मी जेवण करते आणि 8 वाजेपर्यंत मग सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. तेही याला पाहून खूप जास्त अवघड आहे, वाटतं तितकं सोपं नसतं दोन्ही मुलांना सांभाळणं. आणि अजून तर काय आता शौर्य घरी आहे, त्याचं ॲडमिशन वगैरे झालं आहे आणि एकदा त्याची स्कूल चालू झाली ना, आता 11ला उघडणार आहे त्याची, 11 जूनला. मग आता जेव्हा तो स्कूलमध्ये जाईल ना ते तर एकदम बिझी रुटीन होईल, म्हणजे सांगताच येत नाही. कारण की मी सकाळी जवळपास 7-7:30ला सुद्धा उठते, कारण की रात्री कधी कधी हा झोपू देत नाही, त्यामुळे मी सकाळी रिलॅक्स उठते आणि मग फास्ट फास्ट काम आवरायचे. पण आता तो जेव्हापासून स्कूलला जाईल ना तेव्हा मग त्याची तर 7 का 8ला स्कूल आहे, त्यामुळं सगळे टिफिन वगैरे रेडी करायचं, माझी खूप चिडचिड होणार आहे. ते पण तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये ते सुद्धा गोष्टी पाहायला भेटतील. सो चला मग, कसा वाटला ब्लॉग कमेंट करा. छान छान कमेंट्स येतात, त्याबद्दल सगळ्या गोड ताईंचे खूप मनापासून thank you. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप खूप सारे प्रेम द्या आणि खूप सारे आशीर्वाद द्या. अजून कुठले तुम्हाला ब्लॉग पाहायला आवडतील ना ते सुद्धा मला कमेंट करा. आणि खूपच तुमच्या कमेंट्स आहेत की बेबीचं फेस दाखव ना, अयो बेबीचं फेस दाखव ना, तर हा दाखवायचं दाखवायचं बाबू तुझा फेस. तर फेस रिव्हील पण करणार आहे लवकरच. आता लवकर लवकर तर पहिल्यापासून चाललं आहे, आता जवळपास तो 2.5 महिन्याचा झाला आहे आणि अजून 15 दिवस बाकी आहेत आता 3 महिन्याचं व्हायला. जेव्हा 3 महिन्याचं मी शूट करेल ना तेव्हा त्याचं फेस रिव्हील पण तेव्हा करणार आहे. कदाचित याचा पुढचाच व्लॉग येईल शक्यतो, म्हणजे मला असं वाटतंय, कारण आता पहिल्यासारखे ब्लॉग बनवणं काय होत नाही, त्यामुळं कदाचित याचा पुढचा ब्लॉग आपला फेस रिव्हीलचा होईल. चला तर मग ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते आणि असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप खूप सारे आशीर्वाद द्या.